जय हिंद. आजची न्यूज आहे बघा, जगामधील सर्वात ॲडव्हान्स असणारं एक हजार कोटी रुपयापेक्षा जास्त किमतीचं विमान भारतामध्ये का अडकले? या विमानाचं नाव आहे बघा F thirty five fighter jet. अमेरिकेमध्ये निर्मित झालेलं पाचव्या पिढीतील हे फायटर प्लेन आहे. या विमानाच्या स्पीडचा विचार केला तर ताशी दोन हजार किलोमीटर इतक्या स्पीडनं ते जाऊ शकते. यामध्ये ॲडव्हान्स सेन्सर आहेत, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे, त्यासोबतच स्टेल्थ तंत्रज्ञान म्हणजे रडारवर डिटेक्ट होत नसणारं तंत्रज्ञान या विमानामध्ये लावलेलं आहे. या विमानामध्ये आणखी जर पाहिलं तर एकदम शस्त्रास्त्रांनी हे सुसज्ज आहे. याच्यामध्ये तुम्हाला इथं दिसते एक मिसाईल सुद्धा लावलेली आहे याच्यामध्ये. पुन्हा जर बघितलं तर याची किंमत नऊशे चाळीस कोटी. याचे दोन तीन व्हेरियंट आहेत, एक नेव्हीसाठीचं वेगळं बनवलेलं आहे, एक एअरफोर्ससाठी वेगळं बनवलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या किमती नऊशे चाळीस पासून एक हजार ते अकराशे कोटीपर्यंत इथपर्यंत आहेत. तर आपण याला एक ॲव्हरेज पकडू एक हजार कोटी रुपयाचं विमान. हे विमान सध्या भारतामध्ये जे तिरुअनंतपुरम नावाचं जे ठिकाण आहे त्या ठिकाणच्या एअरबेसवरती बे चारमध्ये पार्क करण्यात आलेलं आहे. इथं एक सी I S एफचे जवान त्याला सिक्युरिटी देताना, सुरक्षा देत असताना आपल्याला या व्हिडिओमध्ये फोटोमध्ये दिसत आहे. या विमानाच्या लँडिंगचे संभाव्य कारण काय आहेत? विमान उडल्यानंतर इथं वातावरण खराब आहे का? त्याच्यामध्ये इंधनाची कमतरता होती का? का त्याच्यामध्ये काही तांत्रिक बिघाड झाले? हे सगळं आपल्याला या व्हिडिओत पाहायचं आहे. सुरुवात करूया. याचा एक कालक्रम बघू. याच्यामध्ये घटनाक्रमाचा विचार केला तर सहा मे, सहा मे म्हणजे मागच्या महिन्याच्या तारखेचा विचार केला तर या दिवशी हिंदी महासागरामध्ये हिंदी महासागरामध्ये इंग्लंड आणि भारत या दोघांचा एक संयुक्त असा युद्ध अभ्यास चालू होता. त्या दिवशी भारतामध्ये विमानवाहू युद्धनौका जी आहे इंग्र इंग्लंड या देशाची, त्यांची H M S Prince of Wales नावाची ही जी विमानवाहू नौका आहे, युद्धनौका, ती भारतामध्ये आली होती. आणि या विमानवाहू युद्धनौकेवरती आपल्याला या जहाजावर चोवीस एफ थर्टी फाईव्ह विमाने ते सोबत घेऊन आले होते. त्याच्यानंतर चौदा जूनच्या मध्यरात्री यापैकी एक विमान एफ थर्टी फाईव्ह हे त्या जहाजावरून टेक ऑफ करते, हे त्या जहाजावरून हवेमध्ये उडान भरते. उडान भरल्याच्या नंतर जसं ते केरळच्या जवळपासच्या एअर स्पेसमध्ये येते, त्या आल्यानंतर तिथून ते ए टी सीला एक इमर्जन्सीचा सिग्नल पाठवते की त्याच्यामध्ये काहीतरी बिघाड झाली आणि त्याला इमर्जन्सी लँडिंग करायची. जसं इमर्जन्सी लँडिंग करायचं सिग्नल आला, ए टी सीनं लगेच क्लिअरन्स दिलं. एअरपोर्टवरच्या जितक्या काही यंत्रणा आहेत सगळ्यांना सुसज्ज ठेवण्यात आलं आणि रात्री साडेनऊ वाजता तिरुअनंतपुरम विमानतळावरती त्याची लँडिंग झाली. आता लँडिंग झाल्यानंतर जर बघितलं तर याच्यामध्ये नेमक्या काय गोष्टी घडल्यात बघा.
तारीख आहे चौदा जून दोन हजार पंचवीस रोजीची. ब्रिटनचा रॉयल नेव्हीचा एफ थर्टी फाईव्ह बी, आता हे बी नावाचं जे मॉडेल आहे, एफ थर्टी फाईव्हचं बी नावाचं जे मॉडेल आहे, हे जे बी नावाचं मॉडेल आहे हे फक्त नेव्हीसाठी बनवलेले विमान आहे. ठीक आहे. अमेरिकेमध्ये बनलेला पाचव्या पिढीचा स्टेल्थ फायटर आहे. H M S Prince of Wales नावाच्या जहाजावरून उड्डाणानंतर केरळच्या किनारी अंतराळ हवामान व या भागामध्ये आलं. त्याच्यामध्ये इंधन कमी झाल्यामुळे आपत्कालीन याची लँडिंग केली. ठीक आहे, म्हणून तिरुअनंतपुरमच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावरती ते उतरलं होतं. लँडिंग योग्यरित्या झाली, पण नंतर त्याच्यामध्ये हायड्रॉलिक फेल्युअर्स आले. हायड्रॉलिक सिस्टम मॅलफंक्शन आढळल्याने ते उडण्यामध्ये सक्षम झालं नाही. हे विमान बे फोरमध्ये पार्क केलेलं आहे. आता तुम्ही मागच्या स्लाइडमध्ये बघितले, सी I S एफचे जवान जे आहेत ते याला सुरक्षा देत आहे. सद्यस्थितीचा विचार जर केला तर या विमानामध्ये इंधन भरल्यानंतर हायड्रॉलिक सिस्टीमचे बिघाड असं त्याच्यामध्ये स्नॅग दाखवतो. ते स्नॅग म्हणजे विमानामध्ये ज्या अडचणी येतात त्याला स्नॅग म्हणतात. ठीक आहे, जसं की कम्प्युटरमध्ये एखादा प्रॉब्लेम आला असेल तर त्याला आपण प्रॉब्लेमला आपण एखादा व्हायरस आला किंवा असं आपण त्याप्रमाणे म्हणू शकतो. तसं आपण विमानाच्या बाबतीमध्ये जी काय अडचण असेल त्याला स्नॅग म्हणतात. तर इंधन भरल्यानंतर सुद्धा हे हायड्रॉलिक सिस्टममध्ये स्नॅग दाखवत होतं. हे स्नॅग ब्रिटिश इंजिनियर्सला याच्याबद्दल माहिती दिली. ते इंजिनियर्स इथं आले आणि ते जे युद्धनौका होती त्याच्यावरती जे इंजिनियर्स आहेत ते विमानापाशी दाखल झाले. ते दाखल झाल्याच्या नंतर त्यांनी प्रयत्न करत आहेत याच्यावरती, पण दुरुस्ती अजून सुद्धा याची झाली नाही. जवळपास मागचे दोन आठवडे झाले हे विमान आपल्याला तिरुअनंतपुरम या ठिकाणीच बे फोर मध्ये पार्क केलेलं पाहायला मिळते. एफ थर्टी फाईव्ह साठी खास सुविधा आणि आवश्यक असे उपकरणं जे आहेत ते केरळमध्ये नाही आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बी टू बॉम्बरसाठी बद्दलची आपण चर्चा केली होती. त्या बी टू बॉम्बरबद्दल तुम्ही पाहिलं असेल, स्टेल्थ टेक्नॉलॉजी आहे, जे विमान आहे यांना एका विशिष्ट तापमानामध्ये ठेवावं लागते, कारण त्याच्यावरती जे कलरमध्ये कोटिंग केलेले आहेत, कलरमध्ये जे केमिकल ॲड केलेले असतात जे की रडारमध्ये पकडले जाऊ नयेत, त्यांना बाहेरच्या हवामानाचा, बाहेरच्या वातावरणाचा, धुळीचा, उन्हाचा, सूर्याच्या प्रकाशांचा त्याच्यावरती परिणाम होते. तर त्यांना विशिष्ट असं एअर कंडिशन किंवा विशिष्ट तापमानाचं मेंटेन केलेल्या चेंबरमध्ये, त्याला आपण काय म्हणू, हँगरमध्ये ठेवल्या जाते. तर तशी व्यवस्था भारतामध्ये केरळमध्ये नाही आहे. आता भारत आणि ब्रिटन यांच्यामधील समन्वय, यांच्यामध्ये काय काय गोष्टी झाल्यात. भारतानं ब्रिटनला पाहिजे ती मदत करण्याची ऑफर दिली, पण ब्रिटननं ती स्वीकारली नाही. ब्रिटननं त्याचा नकार केलाय. आता हे नकार करण्याचे कारण काय की भारताने सांगितलं की ह्या विमानाला हँगरमध्ये हलवण्याची भारतानं ऑफर केली, त्याच्यावर ब्रिटननं नकार दिलाय. पण नंतर ब्रिटन काय म्हणला, काही अटीनिशी ही परवानगी ब्रिटनच्या टीमसह त्यांचे जी टीम येणार आहे तिकडून किंवा त्यांची जी इंजिनियरची टीम आहे त्या टीमचा हलवलं जाईल. आता बघा, हे विमान ते भारताला का नेऊ देत नाहीत, भारताला हँगरमध्ये विमानाला का नेऊ देत नाहीत, त्याचं कारण आहे ह्या विमानावरती लावले जे स्टील टेक्नॉलॉजी आहेत, ह्याच्यामध्ये लावलेले जे सिस्टम आहेत, जे उपकरणं आहेत, तिथं असणाऱ्या आपल्या भारतीय लोकांना ह्याच्याबद्दलची माहिती होऊ नये यासाठी ह्या विमानाला ते हँगरमध्ये नेऊ देत नाहीत. हे मागच्या पंधरा दिवसापासून जर बघितलं, दोन आठवड्यापासून, तर हे विमान बे फोर म्हणजे रनवेच्या बाजूचं जे रनवे लाईन्स असतात तिथं हे विमान उभं आहे. आता या विमानाच्या सिक्युरिटीसाठी सी I S एफचे आपले जवान लावलेले आहेत, पण त्याच्यासोबतच जर विचार केला तर त्यांची टेक्निकल टीम सुद्धा ह्याला कंटिन्यू ऑब्झर्वेशन करत आहे. आणि ते यांचं म्हणणं आहे की ह्या विमानाला जर तुम्हाला हँगरमध्ये न्यायचं असेल, जसं भारतानं त्यांना मदत सांगितली किंवा याला इथं रो इथं ठेवण्यापेक्षा तुम्ही याला हँगरमध्ये नेऊन ठेवा, पण त्या हँगरमध्ये का नेत नाही, त्याचं कारण असं आहे की जर भारताने नेलं तर आपण त्यांची टेक्नॉलॉजी कळेल. दुसरी गोष्ट, आपण ते विमान हँगरमध्ये नेत असताना आपल्या इथं जर विमानाला टो करायचं असेल तर तुम्ही पाहिलं असेल एअरपोर्टवरती टोईंग ट्रक असतात किंवा आपण काही प्रमाणामध्ये ट्रॅक्टरचा सुद्धा वापर करत असतो अशा फायटर प्लेनला नेण्यासाठी. तर हे जे ट्रॅक्टर असेल किंवा ते टोईंग ट्रक आहेत हे त्या योग्यतेचे नाहीत की ते ह्या एफ थर्टी फायला नेऊ शकतात, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि नेत असताना ह्याला जर काही प्रॉब्लेम झाला तर ते झाल्यामुळे हे विमान पुन्हा परत हवेमध्ये उड्डाण घेऊ शकत नाही. दुसरी गोष्ट जर पाहिलं तर हे जर न्यायचं असेल तर इथं त्यांचे टेक्निकचे टेक्निकलचे टीमचे लोक पाहिजेत. भारताच्या टेक्निकलच्या टीमच्या लोकांना याला रनवेवरून टॅक्सी करता येणार नाही, तिथं नेता येणार नाही, असं त्यांचं मत आहे. भविष्यामध्ये शक्यता काय होते बघा, हे विमान जर दुरुस्त झालंच नाही, जर विमान इथं दुरुस्त झालं नाही तर त्याला काय करता येईल, एक सी सेव्हन्टीन ग्लोब मास्टर नावाचं जगामधलं सर्वात मोठं जे विमान आहे, जे विमान कार्गो प्लेनला घेऊन जाण्यासाठी म्हणून कार्गो सामानाला नेण्यासाठी जे विमान बनवलेलं आहे, कार्गो प्लेन आहे, या ग्लोब मास्टरद्वारे याला एअरलिफ्ट केलं जाईल. याला डायरेक्ट विमानाला त्याच्यामध्ये टाकतील आणि इथून घेऊन जातील. ब्रिटनला परत नेले जाऊ शकते. आणि ह्या पूर्ण ऑपरेशनमध्ये याचा जो लष्करी खर्च आहे तो वाढण्याची शक्यता आहे. या भविष्यामधले चान्सेस आहेत. जर त्या इंजिनियरला हे इथं भारतामध्ये येऊन नीट करता नाही आलं तर याला एअरलिफ्ट करणं हा एकच पर्याय आहे. दुसरी गोष्ट जर बघितली तर याच्या संभाव्य कारणांवरती भारतामध्ये काही थिअरीज मांडल्या चालल्यात एक्सपर्ट करून. त्या थिअरीज अशा आहेत की इस्रायल आणि इराण संघर्षानंतर या विमानाला टेस्टिंगची आवश्यकता आहे. अमेरिकेकडे जे विमान आहेत यांनी त्याची अमेरिका किंवा इंग्लंड, अमेरिकेचे महत्त्वाचे असे दोन तीन देश आहेत जवळचे, त्यांनाच फक्त हे विमान त्यांनी दिलेलं आहे, बाकी दुसऱ्या कोणत्या देशाला देत नाही. भारताला पण ऑफर केले की हे विमान घ्या म्हणून, पण आपण हे विमान नाही घ्यायला पाहिजे, कारण या विमानाचं जे ऑपरेटिंग कॉस्ट आहे ती जगात सगळ्यात महाग आहे आणि ते अमेरिकेला पण आता त्या गोष्टी म्हणजे त्यांना पण ते ऑपरेट करणं जास्त आता महाग झालंय, अवघड चाललंय. म्हणून डोनाल्ड ट्रम्पचं मागचं स्टेटमेंट पण आहे बघा, तुम्ही पाहिलं असेल काही दिवसाखाली त्यांच्या इलेक्शन कॅम्पेनमध्ये म्हणतात की एफ थर्टी फाईव्ह म्हणजे हे एकदम खर्चिक विमान आपण सांभाळतोय, हे चुकीचं आहे म्हणून. तर याच्यामध्ये आपण भारतानं तर हे विमान आपण घ्यायलाच नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, हे विमान जे आहे हे भारताची रडार क्षमता तपासण्यासाठी हे विमान हवेमध्ये उडलं होतं, असं काही संभाव्य थिअरीज याच्याबद्दल आहेत किंवा चर्चा आहेत असं आपण त्याला म्हणू शकतो. पब्लिक रिलेशनसाठी फेअरगिरी प्रयत्न आहे बघा. त्याच्यानंतर अमेरिकेची ऑफर आहे बघा. ट्रम्प सरकारनं भारताला एफ थर्टी फाईव्ह विक्रीची ऑफर दिली होती. पंतप्रधान मोदी यांच्या अमेरिका दौऱ्यादरम्यान या विषयावर चर्चा झाली. भारताने यामध्ये रस नाही दाखवला आणि स्वदेशी विमानांवरती भर दिला. भारत म्हणला एफ थर्टी फाईव्ह तुमचं विकत घेण्या घेतल्यानंतर आम्हाला पुढच्या वीस वर्षासाठी, तीस चाळीस वर्षासाठी जोपर्यंत हे विमान आपल्या इंडियन एअरफोर्समध्ये कार्यरत असेल तोपर्यंत आपल्याला त्यांच्यावरती डिपेंड राहावं लागेल. त्यामुळे आपण इथं स्वदेशी विमान निर्मितीवरती भर दिलाय. आपण आता एच एलचं एक नवीन ॲडव्हान्स मॉडेल बनवणार आहे, त्याबद्दल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आर्थिक बाजूचा विचार केला तर विमानाची किंमत एक हजार कोटी रुपये आहे. भारत सरकारकडून पार्किंग शुल्क आकारले जाण्याची शक्यता आहे येणाऱ्या काळामध्ये. याच्या देखभाल आणि सुरक्षेसाठीचा खर्च सध्या वाढत आहे. निष्कर्ष बघा, एफ थर्टी फाईव्ह जेट हे तांत्रिक कारणामुळे अडकले आहे. भारत आणि ब्रिटनमध्ये समन्वय सुरू आहे, या दोघांबद्दल चर्चा चालू आहे या विमानाला वापस नेण्याबद्दल. घटनाक्रम जर बघितला तर जिओपॉलिटिकल दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि यशस्वी दुरुस्ती आणि भविष्यातील परिणाम पाहणे याचे महत्त्वाचे ठरतात. तर हे विमान परत भारत परत वापस इंग्लंडला उडून जाऊ शकते का किंवा ह्याला एअरलिफ्ट करावं लागू शकते का? इतिहासामध्ये, भारताच्या इतिहासामध्ये ही पहिलीच अशी घटना होणार आहे की भारतामधून एखाद्या फायटर प्लेनला एअरलिफ्ट केलं जाणार आहे. तर ह्या सगळ्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग गोष्टी आपल्याला भविष्यात येणाऱ्या वेळेमध्ये पाहायला मिळू शकतात. आणि त्यासोबतच जर विचार केला तर भारत येणाऱ्या काळामध्ये एफ थर्टी फाईव्ह प्लेन स्वीकारेल का, याची खरेदी करेल का, किंवा ह्याच्यापेक्षा अमेरिकेचा एस यू फिफ्टी सेवन हा विमान जास्त आपल्याला चांगला राहील. त्याच्यामध्ये बघा आणखी एक महत्त्वाचा पॉईंट असा आहे की त्याला काय म्हणतो आपण, सिक्युरिटी कोड जे असतात या विमानाचे, तर ते जे सिक्युरिटी कोड आहेत हे अमेरिका आपल्याला कधीच देणार नाही. आता पाठीमागं तुम्ही पाहिलं असेल राफेलमध्ये आपल्याला आपलं जे मिसाईल आहे आपली, काय नाव तिचं, जिच्यामध्ये आपण ॲटम बॉम्बला घेऊन जाऊ शकतो, अशी आपली अग्नी मिसाईल असेल, त्याच्यानंतर त्या बराक वगैरे दोन तीन मिसाईल आहेत, यांना त्याच्यामध्ये आपल्याला फिट करायचं होतं. तर अग्नी मिसाईलला फिट करण्यासाठी आपल्याला त्या विमानाचे जे ब्लू प्रिंट म्हणू आपण त्याला आहे ना, त्याला सिक्युरिटी कोड म्हणतात, तर ते कोड आपण मागितले फ्रान्सला, तर फ्रान्स म्हणला आम्ही ते देऊ शकत नाही. पण रशिया आपल्याला एस यू फिफ्टी सेवन विमान जे आहे जर आपण त्यांच्याकडून घेतलं तर ते आपल्याला प्रत्येक प्रकारची मदत करू शकतात आणि रशिया आपला जुना दोस्त पण आहे. त्यामुळे अमेरिका जर आपल्याला ह्या प्रकारचे जे सिक्युरिटी कोड प्रोव्हाइड करत असेल तर हा विमान घेणं आपल्यासाठी योग्य राहील का त्यापेक्षा आपल्याला एस यू फिफ्टी सेवन घेतलेलं योग्य राहील, पाहून जाणून घेऊया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, thank you, भेटू पुढच्या व्हिडिओ.